नमस्कार, मी ऋषी देसाई. बुलेटिनची सुरुवात एका मोठ्या बातमीनं. kolhapur मध्ये अतिशय दुःखद घटना घडली आहे. Nandvadekar कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. Nandvadekar पतीपत्नीसह मुलांचं आईच्या अंत्यसंस्काराला जात असताना अपघात झाला. यामध्ये सून आणि नातू ठार झाले तर पाच जण गंभीर जखमी झालेत. गडहिंग्लजच्या हरळी गावाजवळ हा अपघात झाला. कार झाडावर आपटून अपघात झाल्याची माहिती मिळते. अतिशय दुर्दैवी असा हा प्रकार घडलाय. आपल्याच नातेवाईकांना भेटायला अंत्यसंस्काराच्या निमित्तानं जात असताना निघालेल्या कुटुंबियांवर, आईच्या अंत्यसंस्काराला जात असताना निघालेल्या Nandvadekar कुटुंबियांवर दुःखाचा घाला कोसळलाय. अपघातात सून आणि नातू ठार झालेत. विजय केसरकर आमचे प्रतिनिधी दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. विजय, अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आईच्या अंत्यसंस्काराला जात असणाऱ्या कुटुंबियांवर काळाचा घाला कोसळलाय. दोन जण ठार झाले तर पाच जण जखमी आहेत. काय आहे बातमी?
ऋषी, खरोखरच अतिशय धक्कादायक, अंगावरती काटा उभा राहील अशी घटना आहे ती घडलेली आहे. गडहिंग्लज तालुक्यातील जे गावठाण गाव आहे या गावामध्ये मारुती Nandvadekar यांचे फॅमिली राहते आणि त्यांचे आईचं निधन झाल्यानंतर ते पुण्याहून kolhapur च्या दिशेने म्हणजे गडहिंग्लजच्या दिशेने येत होते आणि त्याचवेळी जे हरळी गाव आहे या हरळी गावाजवळ या गाडीचा अपघात झाला आणि गाडी थेट जाऊन एका झाडावरती आदळली आणि यामध्ये मारुती Nandvadekar यांची पत्नी आणि मुलगा याचा आहे तो दुर्दैवी मृत्यू झालेला. म्हणजे एका संकटातून एका संकटातून बाहेर पडत असताना दुसरं संकट आहे ते या Nandvadekar कुटुंबावरती ओढावलेलं आहे असंच म्हणावं लागेल.
नक्कीच, धन्यवाद या सगळ्या महत्त्वाच्या माहितीबद्दल.
ऋषी.
विजय केसरकर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत होते. अत्यंत दुर्दैवी असा प्रकार kolhapur मधल्या गडहिंग्लजच्या हरळी येथे घडला आहे.